नमस्कार मैत्रिणींनो, Vidya and shrutika चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आले आहे द्वारकादास श्याम कुमार हडपसर ब्रँचमध्ये, जे की लोकेटेड आहे हडपसर मगरपट्टा सिटी नोबल हॉस्पिटल समोर. आज आपण येथील काठपदर सेमी सिल्क साड्यांचं कलेक्शन पाहणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला येथील डिझायनर आणि सिल्क साड्यांचं कलेक्शन पाहायला आवडेल का हे मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार, आपले सहर्ष स्वागत आहे द्वारकादास श्याम कुमार हडपसर ब्रांच आहे, जे की लोकेटेड आहे नोबल हॉस्पिटल. आज आपण लग्न सराईनिमित्त काठपदर सेक्शन बघणार आहोत, जे की फार रिझनेबल रेटमध्ये आपल्याकडे उपलब्ध आहे.
पेस्टल कलर थोडा डिझाईन ते हिशोबाने येतात ना ते.
आतापर्यंत आपण बरेचसे कलेक्शन मध्ये बघितलं असेल आणि बुट्टी कॉमन बघितली असेल.
बघा.
ही आता बुट्टी आहे नवीन डिझाईन मध्ये, नवीन कलेक्शन मध्ये. त्याचे कलर कॉम्बिनेशन पण खूप सुंदर आहे. कॉपर जरीमध्ये हा पॅटर्न येणार आहे. अगदी सुंदर अशी जर कॉटन साडीला आलेली छोटी बॉर्डर आलेली आहे आणि मध्ये बुट्टी ही वेगवेगळी आलेली आहे.
हो, एक साइडनी छोटी बॉर्डर आहे.
याच्यामध्ये तुम्हाला 4 ते 5 कलर पाहायला मिळतील.
त्यातलाच आहे.
आणि फॅब्रिक एकदम सॉफ्ट आहे.
सॉफ्ट आणि चापून चोपून बसेल, एकदम सुंदर आहे.
हो.
हे बघा, हे जे आहेत हे 4-5 कलर तुम्हाला त्याच्यामध्ये पाहायला मिळतील.
हो मॅडम.
आणि विशेष म्हणजे काय, बॉर्डरची डिझाईन पण वेगवेगळी आलेली आहे आणि
चेंज आहे.
हो, प्रत्येक साडीचे.
अगदी हो मार्केट रेंज पेक्षाही अगदी फक्त 320 रुपयाला तुम्हाला ही साडी बसणार आहे.
फक्त 320 रुपये.
हो, फक्त 320 रुपये.
छान आहे.
साडी सेम आहे, फक्त कलर चेंज आहे.
बघणार आहोत ब्रॉकेट सिल्क मध्ये, ते सध्या ऑफर मध्ये आहे.
एकदम हलकी फुलकी. हा, हलकी फुलकी.
साऊथ इंडियन ब्रॉकेट सिल्क फक्त आणि फक्त 450 रुपये मध्ये.
हा, जड नाही.
तुम्ही बघाल असा पल्लू कॉन्ट्रास्ट दिलेला आहे आणि ब्लाऊज पण खूप सुंदर आहे. ब्रॉकेटचा ब्लाऊज दिलेला आहे कॉन्ट्रास्ट मध्ये. अगदी अगदी 6.25 मीटर साडी मिळणार आहे तुम्हाला. कलर कॉम्बिनेशन पण ह्याचं खूप सुंदर आहे.
हो, युनिक आहे एकदम.
हा मोती कलर बघितला असेल तुम्ही, त्याला पण कॉम्बिनेशन खूप सुंदर मिळाल. एकदम नाजूक अशी डिझाईन आहे आणि त्याच्यामध्ये हे तुम्हाला असे 5 ते 6 कलर अवेलेबल होतील फक्त आणि फक्त 450 रुपये. हो, डिझाईन वगैरे सगळे वेगवेगळी मिळणार आहे.
450 मध्ये.
ब्रॉकेट सिल्क आहे साऊथ इंडियन मध्ये. तुम्ही बघू शकता सगळ्यांना कॉन्ट्रास्ट दिलेला आहे.
हो.
लेडीजला शक्यतो आता कसं सेल्फ मध्ये नकोय, कॉन्ट्रास्ट मध्ये हवं असेल तर तुम्ही हे गिफ्ट पॅकेट म्हणून देऊ शकताय लग्न सराईसाठी.
हो.
अगदी रिझनेबल रेट मध्ये आहे.
देणे घेण्यासाठी छान आहे ते.
हो, देणे घेण्यासाठी चांगलं.
बघणार आहोत ब्रोकेट सिल्क मध्येच आहे. हे बघा, आता तसा हा फेमस झालेला आहे लाडकी बहीण म्हणून. हा पण पॅटर्न खूप सुंदर आहे आणि तुम्ही बघू शकता ह्याचा पण कॉन्ट्रास्ट येणार आहे पूर्ण डिझाईन.
हो.
प्रत्येक डिझाईन वेगवेगळी असणार आहे ह्याच्यामध्ये, बघू शकताय. खूप शिमरी आणि असा पल्लू पण, पल्लूची डिझाईन पण खूप सुंदर दिलेली आहे याला. ब्रोकेटचा ब्लाऊज आहे. हे बघा, काठ पण बघू शकता.
ब्लाऊज पण ब्रॉकेटचा आहे ना?
हो, ब्रोकेटचा ब्लाऊज आहे हे बघा.
हो.
आणि ही पण अगदी अगदी म्हणजे रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला 450 रुपयामध्ये ही साडी तुम्हाला अवेलेबल होणार आहे. ह्याच्यामध्ये 4 ते 5 कलर आहेत आणि डिझाईन पण वेगवेगळी तुम्हाला 3 ते 4 डिझाईन ह्याच्यामध्ये वेगवेगळे मिळणार आहे.
हो ना.
तुम्ही शॉपला अगदी व्हिजिट करू शकताय. लग्न सराईच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला गिफ्ट पॅकिंग म्हणून हे रेंज बघायला मिळते वेगवेगळ्या. हे बघा, अशा वेगवेगळ्या डिझाईन तुम्हाला याच्यामध्ये बघायला मिळते. ब्रॉकेट हो वेगवेगळे येणार आहे प्रत्येक साडीमध्ये.
बॉर्डरची डिझाईन प्रत्येक साडीची वेगळी आहे.
हे बघ, प्रत्येक साडीमध्ये ही अशी वेगवेगळी येणार.
हो.
हे ना गेट आणून द्या.
छान आहेत आणि फक्त 450 रुपयामध्ये आपल्याला अवेलेबल आहेत.
हो, ही साडी 400 रुपये तुम्हाला साडी ही अवेलेबल. आपण मगाशी पण एक ब्रोकेटचा बघितलेला आहे, तो पण
हो.
काय माहिती वखत करायला बोलता तिथून यावं लागायला तिथून.
त्यामध्येच हे पण आहे. एकदम सॉफ्ट आणि चापून चोपून बसेल ही पण साडी.
हो.
पदरमध्येच आपण बघणार आहोत, जी ह्या डिझाईन मध्ये आहे. खूप सुंदर असा पॅटर्न आहे. पूर्ण ओव्हरऑल साडीला अशी डिझाईन दिलेली आहे. हे आता खूप ट्रेंडी मध्ये पण आहे, बघू शकता.
हो.
कलर कॉम्बिनेशन पण खूप सुंदर आहे ह्याचं. अगदी पूर्ण साडीला अशी डिझाईन येणार आहे. हो, वेलीची डिझाईन येणार आहे.
वेलीची डिझाईन आहे.
त्याचा ब्लाऊज पण खूप सुंदर आहे.
विथ गोंडे पण आहेत.
हो, विथ गोंडे असा ब्लाऊज येणार आहे. अशी नाजूकशी डिझाईन दिलेली आहे ह्याला ब्लाऊज.
कोण
रनिंग मध्येच आहे ब्लाऊज.
रनिंग मध्ये हो, सेल्फ मध्ये ब्लाऊज येणार आहे. आणि ही एकदम मार्केट प्राइस पेक्षा हे आपल्याकडे म्हणजे तुम्ही बघाल, ही 1425 ची साडी जी तुम्हाला 750 रुपये मध्ये बसणार आहे.
जबरदस्त म्हणजे बऱ्याच त्या घंटा पैसे किती
फक्त 750.
हो, 750 रुपये मध्ये बसणार. आणि ह्याच्यामध्ये काही 5 ते 6 कलर तुम्हाला बघायला मिळतील.
छान आहे एकदम. लग्न.
सुंदर आहे, गोंडे पण आहे त्याला अगदी. हे बघा. बघू शकता ह्याच्यातले कलर.
दुकानदार थिएटर बंद आहे ना
हे असे 4-5 कलर येणार आहेत पूर्ण. पोस्टर पण बघू शकता.
कधी
छान आहे.
पाऊच पॅकिंग येणार आहे साडीला, तुम्हाला एक्स्ट्रा बॅगेची गरज नाही.
बंद आहे बघा ना
तुम्ही पॅकिंग वगैरे व्यवस्थित आहे याचं.
हो.
आज जाते वेळी बघा तुम्ही.
बघू शकता.
छान आहे. आता लग्न सराई आहे तर देण्यासाठी एकदम छान.
हो, देण्यासाठी अगदी रिझनेबल पण आहे, तुम्हाला बजेटमध्ये पण आहे.
हो.
आणि ज्याला पण साडी द्याल ना एकदम चापून चोपून बसेल आणि देणारा पुढचा व्यक्ती घालणारच साडी अशी आहे.
हो.
कलर कॉम्बिनेशन ह्याचं खूप सुंदर आहे. वेगवेगळे कलर आलेले आहेत जे की कॉमन कलर नाहीये त्याच्यामध्ये. तुम्ही बघू शकता सगळे नवीन कलर आहेत, नवीन शेडेड.
हो. छान आहेत कलर एकदम. आणि फक्त 750 रुपयामध्येच आपल्याला एकदम छान साडी आहे.
कान कान वाजू करते
जसं की शालू असल्यागत वाटते वेअर केल्यानंतर.
त्याकडे आणून दे बघ आता.
पदरमध्ये बघणार आहोत मुनिया पैठणी, जे की फक्त आतापर्यंत आपण प्युअर सिल्क मध्येच बघितलेला पॅटर्न आहे. अगदी सुंदर अशी बॉर्डर दिलेली आहे ह्याला मुनियाची आणि ह्याला डॉलर बुट्टी दिलेली आहे. तुम्ही बघू शकता, एक पीस तुम्हाला ओपन करून दाखवते. कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर सुंदर आलेलं आहे याच्यामध्ये.
आणि कॉपरची बॉर्डर आहे.
कॉपरची बॉर्डर आहे, हे बघा, गोल्डन आणि कॉपरच्या अशा दोन बॉर्डर येतील. हा ब्लाऊज पीस येणार आहे. हे बघा, प्रिंटेड मध्ये आहे, प्रिंटेड मध्ये डिजिटल प्रिंट मध्ये असा हा ब्लाऊज आलेला आहे. बघू शकता, आतापर्यंत तुम्ही सेल्फ मध्ये बघितलं असेल.
हो,
ब्लाऊजची डिझाईन खूप सुंदर अशी दिलेली आहे याच्यावरती आणि कलर कॉम्बिनेशन पण आहे. फिरती शेड आलेली आहे याच्यामध्ये, तुम्ही बघू शकता. 5 ते 7 कलर बघायला मिळतील आणि खूप रिझनेबल रेट मध्ये आहे, जे की आपली 1615 रुपयाची साडी फक्त 850 रुपयामध्ये तुम्हाला अवेलेबल होईल.
850 मध्ये मुनिया पैठणी.
हो, मुनिया पैठणी 850 मध्ये, जे की तुम्ही ऐकलंही नसेल.
आणि ते पण ब्लाऊज पण प्रिंटेड आलेलं आहे.
प्रिंटेड ब्लाऊज आहे, ब्लाऊज पण खूप सुंदर आहे, बघू शकता ब्लाऊजची डिझाईन खूप सुंदर आहे अशी.
हो, छान आहे.
हे बघा, खूप सुंदर असा आलेला आहे.
आणि
कलर बघू शकता, पेस्टल शेड येणार आहे त्याच्यामध्ये, सगळे डार्क शेड नाही, पेस्टल शेड मध्ये येणार आहे.
पदर पण छान आहे.
हा ब्लाऊज आहे, हा पदर आहे, मोरांची डिझाईन एकदम बघू शकता.
मोरांची डिझाईन आहे.
जरा युनिक आणि वेगळी काहीतरी डिझाईन आहे, अनकॉमन डिझाईन आहे, बघू शकता याच्यामध्ये प्रिंटेड येणार.
हो, छान आहे.
ह्याच्यामध्ये कलर आहे, त्या साडीमध्ये 7 ते 8 कलर मिळतील तुम्हाला बघायला. आणि अगदी 1615 रुपयाची साडी फक्त आणि फक्त 850 रुपयाला तुम्हाला रिझनेबल रेटमध्ये या शॉपला मिळणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचंय तर शॉपला व्हिजिट करायचंय. नक्की तुम्ही भेट द्या शॉप.
द्वारकादास श्याम कुमार हडपसर ब्रँचला, तिथं आपल्याला मुनिया पैठणी फक्त 850 रुपयामध्ये अवेलेबल आहे. एकदम छान आहे. कलर पाहू शकता त्यातले, एकदम छान कलर आहे. तर एकापेक्षा एक सुंदर असे आणि एकदम सॉफ्ट साडी आहे. सेमी सिल्क मध्ये आहे ना मॅम ही?
हो, प्रिंटेड ब्लाऊज,
छान आहे.
टिश्यू मध्ये, जे की आपण आतापर्यंत प्युअर सिल्कला वगैरे टिश्यू कलेक्शन बघितलं असेल, आज पहिल्यांदाच फक्त आपल्याकडे देण्या घेण्याच्या पॅटर्न मध्ये, ते पण रिझनेबल रेटमध्ये आपल्याकडं आपण घेऊन आलेलो आहे. लोटस बॉर्डर आहे अशी, बघू शकताय तुम्ही. आतापर्यंत लेडीजनी टिश्यू मध्ये असे कॉन्ट्रास्ट टिश्यू मध्ये अशी साडी लोटस बॉर्डरची पाहिलेली नसेल, आतापर्यंत सेल्फ मध्येच बघितलेली असेल. आपल्या शॉपला, जे की द्वारकादास श्याम कुमार आहे, हडपसर येथे तुम्हाला हे कलेक्शन बघायला मिळेल. अगदी अगदी म्हणजे 1885 ची साडी फक्त आणि फक्त 990 रुपयाला तुम्ही बघू शकताय.
ती पण टिश्यू लोटस पैठणी.
काठ बघू शकताय तुम्ही, अगदी पल्लूही बघू शकताय. अशी भरीवदार अशी डिझाईन दिलेली आहे.
एकदम रिच पदर आहे.
रिच पल्लू आहे. हे बघा, बघू शकता. ब्लाऊज पण कॉन्ट्रास्ट ब्लाऊज दिलेला आहे, सेल्फ मध्ये नसून हा कॉन्ट्रास्ट मध्ये. हे बघा, बघू शकताय, सुंदर अशी डिझाईन डॉलर बुटी दिली.
आणि त्याच्यावर पण डॉलर बुट्टी आहे.
तुम्ही घेऊ शकताय. मार्केट प्राइस पेक्षा खूप सुंदर कलेक्शन आहे आपल्याकडे आणि फक्त आणि फक्त 990 रुपयाला ही तुम्हाला साडी अवेलेबल होईल. बघू शकता, ह्याच्यामध्ये 4-5 कलर आहेत. हे बघा, असे कलर कॉम्बिनेशन येईल. पूर्ण सुंदर अशी साडी आहे.
लाईट कलर आहेत आणि सगळे.
खूप सगळे पेस्टल कलर येतील.
फक्त 990 रुपयाला.
हे पहा.
वेअर केल्यानंतर एकदम छान दिसणार आहे.
हे अशी पेस्टल शेड मिळेल. बॉर्डर पण बघू शकताय तुम्ही, सुंदर अशी बॉर्डर.
हो, लोटस बॉर्डर आहे.
फक्त आणि फक्त 990 रुपयामध्ये तुम्हाला द्वारकादास श्याम कुमार हडपसर ब्रांच येते बघायला कलेक्शन मिळेल. नक्की भेट द्या.
छान आहेत, कलर पण छान आहेत त्यातले.
बघणार आहे जे की पैठणी आहे. आपण आतापर्यंत लोटस पैठणी, मुनिया पैठणी वगैरे बघितलेले आहे. ही किनारा पैठणी आहे जी की आता मार्केटमध्ये सध्या लेटेस्टच आहे. तुम्ही बघू शकता कलर चार्ट इतका सुंदर आहे ह्याचा.
कोयरी बॉर्डर आहे.
हा छोटी बॉर्डर येणार आहे ह्याला. आणि हे बघा, बघू शकताय, खूप अशी सुंदर अशी डिझाईन दिलेली आहे. किनारा पैठणी म्हणून ओळखली जाते ही पैठणी. 4 ते 5-6 कलर असे तुम्हाला बघायला मिळते आणि हे पूर्ण डार्क कलर चार्ट असं तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहे. एक ओपन करून दाखवते. हे बघा, खूप असा सुंदर मेहंदी कलर आहे हा. सिक्वेन्स बॉर्डर वगैरे येणार आहे. हा पल्लू आहे कॉपर जरीमध्ये.
एकदम रिच पदर आहे.
हो, कॉपर जरीमध्ये येणार आहे. विथ गोंडे येणार आहेत ह्या पॅटर्नला तुम्हाला. खूप सुंदर अशी साडी आहे. सुंदर अशी साडी आहे. पूर्ण ओव्हरऑल साडीला डिझाईन आहे, बघू शकताय. आणि 2075 रुपयाची साडी फक्त आणि फक्त 1090 रुपयाला ही तुम्हाला पैठणी इथे मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायला लागेल, तुम्हाला भेट द्यायला लागेल द्वारकादास श्याम कुमार हडपसर ब्रांच येथे, जे की नोबल हॉस्पिटलच्या अपोजिट साईडला आहे. नक्की भेट द्या आपल्या शॉप.
हो, छान आहे. आणि फॅब्रिक पाहू शकता, एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे.
हो, चापून चोपून बघून एकदा.
हो,
सुंदर आहे साडी.
ब्लाऊज पण छान आहे, ब्रॉकेटचा ब्लाऊज.
ब्रोकेटचा ब्लाऊज दिलेला आहे ह्याला. काट बॉर्डर पण सुंदर आहे, स्टोन दिलेला आहे.
हो,
याचा कलर चार्ट बघा, एकदम सुंदर असा कलर चार्ट आहे. 4-5 कलर मिळतात आपल्याला याच्यामध्ये.
सुंदर आहे ते एकदम आणि फ्रेश कलर आहेत एकदम.
फ्रेश कलर आहे. विथ टसल आहे त्याला. साडीला एकदम गोंडे दिलेले आहेत तुम्हाला, एक्स्ट्रा काही तुम्हाला लावायची गरज नाही. आणि खूप सुंदर रिझनेबल रेट मध्ये.
हो,
साडी. ह्याच्यात पण 5-7 कलर मिळतील तुम्हाला.
एकदम सॉफ्ट आहे ना?
एकदम सॉफ्ट आहे.
आणि ऑल ओव्हर अशी बुटी असणार आहे.
हो, 1000 बुट्टी येईल तुम्हाला. असा ब्रोकेटचा ब्लाऊज येईल,
छान आहे.
वाला ब्लाऊज, बॉर्डर वगैरे असणार आहे त्याला.
सेल्फ मध्येच आहे ब्लाऊज.
सेल्फ मध्ये, हो, पूर्ण सेल्फ मध्ये साडी.
आणि बॉर्डर एकदम छान आहे म्हणजे.
ह्याच्यामध्ये ना नाजूक अशी बघ, पूर्ण नाजूक अशी डिझाईन दिलेली आहे.
हो,
कधी कधी प्लेन येते साडी, विरळ बुट्टी असते, ह्याला पूर्ण अशी भरीव बुट्टी दिलेली आहे आणि ह्याला पूर्ण अशी बॉर्डर असते. एकदम सुंदर आहे आणि अशी साडी सॉफ्ट.
एकदम छान आहे. आणि साडी एवढी सॉफ्ट आहे ना की एवढी छान अंगाला चोपून चापून बसल.
आणि ही 3225 रुपयाची साडी आता सध्या ऑफर मध्ये तुम्हाला 1590 रुपयाला बसणार आहे. ह्याच्यामध्ये 5 ते 6 कलर मिळतील तुम्हाला.
फक्त 1590.
हो, फक्त 1590 रुपये.
विथ गोंडे छान असे, रिच पदर आहे एकदम.
ह्या साडीचं कलेक्शन बघण्यासाठी तुम्हाला नक्कीच भेट द्यावी लागेल आपल्या द्वारकादास श्याम कुमार हडपसर ब्रांच.
राहिली तुम्हाला नाही भाऊ तरी माझ्या सगळ्या साड्या तुमच्या दुकानात आणि कोण आलं तर त्यांना होय.
हो, छान आहे.
आता तसं करताय,
ह्याच्यातले कलर पण छान आहेत एकदम.
आम्हाला खूप सोयीचे झालं. मी पण इथे येतो लोटस पैठणी खूप
ह्याच्यामध्ये 4 ते 5 कलर येतील, जे की लाईट पेस्टल शेड मध्ये तुम्हाला असे बघायला मिळतील.
व्हाईट.
कलर चार्ट असे बॉक्स पॅकिंग येईल तुम्हाला.
हो
तुम्हाला कोणाला गिफ्ट वगैरे करायचं असेल, तुमच्या घरी काही कार्यक्रम वगैरे असेल, लग्न सराईसाठी तुम्हाला घेऊन जायचं असेल तर तुम्ही नक्की शॉपला व्हिजिट द्या. आणि तुम्ही बघू शकता कलर चार्ट पण खूप
नाही नाही,
हो,
नवीन नाही.
तर तसंच मैत्रिणींनो, पुढचं कलेक्शन जे आहे काठपदर मध्येच आहे, जे डिझायनर आहे. डिझायनर मध्ये काठपदर तुम्हाला आता नवीन पॅटर्न असा बघायला मिळेल. सिरोस्की वर्क आहे, बॉर्डर आहे ह्या साडीला आणि जमिका सिल्क असं नाव आहे या साडीचं. तुम्ही बघू शकताय कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आलेले या साडीमध्ये आहे. पल्लूची डिझाईन तुम्ही बघू शकता, सुंदर अशी साडी आहे.
सिरोस्की वर्क आहे.
सिरोस्की वर्क आहे पदरावरती. हा ब्लाऊज येणार आहे, ब्लाऊज पीस आहे. सुंदर अशी साडी आहे, बघू शकताय तुम्ही,
पूर्ण भरलेली साडी.
पूर्ण भरलेली साडी, टसल्स वगैरे येणार आहेत, बघू शकताय.
छान आहे, लेटेस्ट आहे आणि.
आणि लेटेस्ट आहे हो काठपदर मध्ये. आणि तुम्हाला ही फक्त 2185 ची साडीची ऑफर मध्ये 1150 रुपयापर्यंत ही आपल्या शॉपला मिळून जाईल. कलर कॉम्बिनेशन 5-7 कलर येतील ह्याच्यामध्ये तुम्हाला. हे बघा, बघू शकताय, अगदी फॅब्रिक पण ह्याचं स्मूथ आहे, बघू शकताय, चापून चोपून बसेल साडी.
हो,
ह्याच्यामध्ये कलर अगदी नवीन कलर आहेत, बघू शकताय तुम्ही. हे पहा, असे 5-7 कलर येणार आहेत, अनकॉमन कलर आहेत. थोडे पेस्टल शेड मध्ये, डार्क शेड मध्ये, दोन्ही शेड मध्ये तुम्हाला हे कलर कॉम्बिनेशन चार्ट बघायला मिळेल.
स्वारोवस्की वर्क केलेले विथ गोंडे पण एकदम छान आहे. कलर पण एकदम युनिक आहे आणि एकदम रिझनेबल रेटमध्ये.
हो, फक्त आणि फक्त 1150 रुपयापर्यंत ही साडी तुम्हाला शॉपला मिळून जाईल.
हो.